G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हा शाखेच्या विभागाने धाडसी कारवाई करत तब्बल चार हजार पाचशे किलो प्रतिबंध असणारे मांगूर मासा जप्त केला आहे. याचप्रमाणे साडे चौदा लाख रुपयांचा मुद्देमाल देखील यामध्ये जप्त केला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने घारगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये ही मोठी कारवाई केली आहे. केंद्र सरकारने प्रतिबंधित केलेले मांगूर मासे तब्बल चार हजार पाचशे किलो आणि त्यासाठी वापरत असलेला ट्रक असं एकूण चौदा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत या कारवाईमुळे या ठिकाणी अवैध मत्स्य व्यवसायावर मोठा आळा बसणार आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, संतोष खैरे, गणेश लोंढे, भीमराव खरसे, बाबुराव बाबासाहेब गुंजाळ, अमृत आढाव, आकाश काळे यासह पथकाने केली आहे. पाहूया ह्या कशा पद्धतीनं पोलीस पथकाने ही कारवाई केली आहे. या प्रकरणी चौघा जणांना ताब्यातही घेण्यात आले आहे.
काय नाही तुम्हाला प्यायला. अहो, खरं बादली भरून घ्या एक. काढायची का बाकेटमध्ये? मासे मोठे. आता हे यायचे माशात बघ, ते मासे खाऊन टाकी द्या. मासा माणूस पाहून ते लगेच कवळं कवळं म्हणते.
नाही नाही एकशे चाळीसला अर्धा किलो वाटतात. वाढवलं किंमत त्यांनी, मला माहिती नाही. मी दिवाळी नेलते ना आता पाच किलो. काय नाही तुम्हाला प्यायला. अहो खरं बादली भरून घ्या एक. काढायचे बाकेटमध्ये मासे मोठे होते. आता हे एक माशात बघ, ते मासे खाऊन टाकी द्या. मासा माणूस पाहून ते लगेच कवळं कवळं म्हणते.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.